कामगार मंत्री चले जाओ, चले जाओ, चले जाओ। कामगार मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। कामगार मंत्री मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। बोल रे जवान हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। बोल रे जवान हल्ला बोल, हल्ला बोल, हल्ला बोल। बोल।
इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद। जातीवादी सरकार चले जाओ, चले जाओ, चले जाओ। भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। अरे भाजप सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद।
9 सप्टेंबर 2025 रोजी महाराष्ट्र शासनाच्या उद्योग, ऊर्जा, कामगार मंत्रालयाने जो बांधकाम कामगारांच्या संदर्भात शासन निर्णय पारित केलेला आहे, तो शासन निर्णय कामगार विरोधी असून कामगारांचे हक्क व अधिकार हिसकावून घेणारा आहे. म्हणून शासन निर्णयाची आज जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर होळी करण्यात आली आणि या ठिकाणी निवासी उपजिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवासी उपजिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं की हे आम्ही महाराष्ट्र शासनाच्या प्रधान सचिवाकडे निवेदन पाठवू आणि महासंघासोबत बैठक लावायचं आश्वासन दिलेलं आहे. त्याचबरोबर हा शासन निर्णय कामगार विरोधी कसा आहे, तर पूर्वी ज्याप्रमाणे कामकाज चालू होता की अर्ज दाखल केल्यानंतर 2 महिन्यात, महिन्या ते 2 महिन्यामध्ये लाभाच्या अर्जाची चौकशी व्हायची आणि 3-4 महिन्यामध्ये लाभाचा जो धनादेश आहे कामगारांच्या खात्यावर जमा होत होता. परंतु आज या ठिकाणी 9 सप्टेंबरच्या हे चुकीच्या शासन निर्णयामुळे अर्ज दाखल केलेल्या 6 महिन्यानंतर त्या ठिकाणी तपासणीसाठी तारीख दिली जाणार. लाभाचा जो धनादेश आहे तो मिळण्यासाठी कामगाराला 3 ते 4 महिने म्हणजे 9 ते 10 महिन्याचा कालावधी जाणार आहे. आणि भारतीय जनता पक्षाचे जे आमदार आहेत त्यांच्या प्रमुख उपस्थितीत त्यांनी सनियंत्रण समिती स्थापन केलेली आहे. म्हणजे या ठिकाणी फडणवीस सरकारने भारतीय जनता पक्षाच्या आमदारांना खुश करण्यासाठी आणि वनवे पद्धतीनं, म्हणजेच भारतीय जनता पक्षाचे वनवे पक्षाचं कामकाज व्हावं या हेतूने त्यांनी हे केलेलं चुकी, त्यांच्या सोयीसाठी केलेला हा शासन निर्णय हा लोकशाहीच्या विरोधातला आहे, भारतीय राजघटनेच्या विरोधात आहे. आणि सर्वोच्च न्यायालयाने या संदर्भात यापूर्वी जलद गतीने बांधकाम कामगारांना ज्या पद्धतीने लवकरात लवकर लाभ देण्यात येईल तसे निर्णय घेण्यात यावे. त्याचबरोबर जो वस्तूच्या स्वरूपामध्ये जो कामगारांना देण्यात येणारे जे वस्तू आहेत ते न देता त्या ठिकाणी वस्तूच्या स्वरूपात जो त्या वस्तूची किंमत आहे तो धनादेश, ते रोख रक्कम बँकेच्या खात्यात जमा करावं. आणि त्याचबरोबर ट्रेड युनियन श्रमिक संघ अधिनियम 1926 कायद्याअंतर्गत जे कामगार संघटना रजिस्ट्रेशन आहे त्यांना प्रत्येक जिल्ह्याच्या कामगार आयुक्त कार्यालयाने, मंडळाने विश्वासात घेऊन कामकाज केलं पाहिजे असे निर्देश असताना फडणवीस सरकार या ठिकाणी मनुवादी कायदा राबवून या ठिकाणी भारतीय संविधानाला बाजूला ठेवून या ठिकाणी मनमानी पद्धतीने 9 सप्टेंबर 2025चा शासन निर्णय पारित केलेला आहे. हा संविधानाच्या विरोधात असल्यामुळे मनुवादीचे अंमलबजावणी करण्यासाठी हे कायदा राबवण्यात आलेला आहे, जी.आर. राबवण्यात आलेला आहे. या जी.आरचा आम्ही धिक्कार आणि निषेध करतो. या ठिकाणी कामगार संघटना महासंघाच्या वतीने या ठिकाणी आंबेडकरवादी आणि त्याचबरोबर आमचे भगतसिंगचे डावे उजवे आणि सर्व आमचे पुरोगामी विचारातील सर्व कामगार संघटनांनी कामगार संघटना महासंघाच्या झेंड्याखाली आज या ठिकाणी शासन निर्णयाची होळी केलेली आहे. हा इशारा आहे. यापुढे जर हा शासन निर्णय 15 दिवसात रद्द करण्यात आला नाही तर भारतीय जनता पक्षाच्या आमदार खासदाराचा तोंड काळा केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, अशा पद्धतीने या ठिकाणी महासंघाच्या कार्यकारिणीत बैठकीत निर्णय घेण्यात आलेला आहे.